अंबे माते की, अंबे माते की, लालवाडीच्या आई माऊलीचा. नमस्कार मित्रांनो, मी आपला sameer manjrekar आणि तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या लाडक्या manjrekar vlog या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे नवरात्री उत्सवाचा चौथा दिवस, चौथी माळ आणि आजचा रंग आहे या पिवळा. तनिष्का आणि जिज्ञासा तयार झालेच, पाहू शकता. तर आता आपण डायरेक्ट देवीच्या मंडपामध्ये जाऊया आणि आता थोडं आरती पण सुरू होईल, पण आता आरती घेतल्यानंतर आपण प्रसाद आणि आजचा असणार आहे गरबा. चला पाहूया. दर्शन घेते तर जिज्ञासा, तनिष्का, आई माऊलीचं दर्शन आणि माऊलीचं रूप बघा खूप मस्त. आणि ना विठ्ठल नगरी ही पंढरपूरची सर्व देखावा हा खूप छान दिसतो, उठून दिसतो यावर्षी. सर्व हा माहोल. लहान लहान मुलं पण आहेत, आता आरतीला येत आहेत आणि नवीन नवीन ढोलवादक आता शिकतात, शिकण्याच्या तयारीमध्ये आहेत फक्त. आता आरती सुरू करण्यात येणार आहे, तरी लालवाडीतील सर्व रहिवाशांनी आपली उपस्थिती दाखवावी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भगवान महाराज की. तुका करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी धडके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवल. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठेवर कंठी, कासे पीतांबर कसुल्लाटी. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप, ओ विठ्ठले.
आत्ताच आपला आरती झाली आंबे मातेची आणि आता प्रसाद देखील सुरू झालेला आहे. तर आता थोडा वेळात आता आपण सर्व महिलांचा हा ग्रुप फोटो घेऊया, हे ग्रुप व्हिडिओ घेऊया आणि ते त्याच उत्साहाने त्याच उत्साहाने तर चला जाऊया डायरेक्ट. आणि आता प्रसाद पण सुरू झाला, पाहता तुम्ही बघूया.
सर्व माहोल आणि थोड्या वेळात आपण ना प्रसाद सुरू करणार आहोत अंबे मातेचा. हे जिज्ञासा, घेतला प्रसाद? प्रसाद खाल्ला तू? तू पण खाल्ला का? तनिष्का, जिज्ञासा, जिज्ञासा प्रसाद खाते हो का? तर आता आपण खूप असं भक्तिमय आज वातावरण आहे. आज नवरात्री उत्सवाचा चौथा दिवस आहे, चौथी माळ. आता आपला जो प्रसाद आहे ना आरतीचा, आता नैवेद्य दाखवायला चाललंय. चला, आणि आपण आमच्या इथे ज्या आपले वाघोबा महाराज आपले देव आहेत त्यांना नैवेद्य दाखवतो आणि त्याच्यानंतर आपला प्रसाद सुरू होतो. तर आता प्रसाद पाहूया. तू काय मिसळ?
मिसळ,
ओके, मिसळ आहे. त्यानंतर फरसाण आणि पाव, कांदा, लिंबू, तर अशी संपूर्ण ही प्लेट आहे. हे झुणका आणि भाकर, भाकरी पाहू शकता.
झुणका, हे भाकरी.
तर आजचा प्रसाद खूप छान आहे, म्हणजे झुणका भाकर आहे आणि मिसळ पाव, फरसाण. आजचा रंग आहे पिवळा आणि आजचा पाहू शकता संपूर्ण हा महिला वर्ग तो उत्साह. अंबे माते की, अंबे माते की, लालवाडीच्या आई माऊलीचा. तर हा उत्साह पाहू शकता संपूर्ण महिला वर्ग लालवाडीतील. आणि खूप असं कोण हे आता यांचे फोटो काढायचे आहेत दोघांचे. जा जा जा, व्हिडिओ चालू आहे. आणि प्रसाद दोघी जणी खातायत, सौम्या आणि जिज्ञासा. हे बघा, हे बघा, हा जा. मित्रांनो पाहता आपण आई माऊलीच्या मंडपामध्ये आहे आणि सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं, जिज्ञासा, तनिष्का. आता थोड्या वेळात ना प्रसाद पण सुरू झाला आहे, पाहू शकता आता. तर कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टेक केअर आणि गुड नाईट.